फणस फोडते बघा निकिता. हे बघा गरे. गरा कसा आहे?
मस्त एकदम कापा.
कापा आहे ना? कुणाला आपली शाळा आठवत असेल तर जरूर कमेंट्स करा आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये की ही सुद्धा तुमची शाळा होती ती. इंग्रजांच्या काळापासून ही जेटी होती, इथे पूर्वी वाहतूक व्हायची. आणि समोर असलेलं आपलं शेकाडी. माझे काही क्लायंट्स आहेत, कस्टमर्स, जे विचारतात श्रीवेगाबद्दल.
आपला जो स्ट्रक्चर आहे तो पूर्ण आर सी सी स्ट्रक्चर आहे आणि आपण बांधकाम पूर्ण इथे जो लोकली मिळतो जांबा, आपण त्याला लोकल भाषेत चिरा म्हणतो, त्याच्यामध्ये आपण बांधकाम करतो.
समोर तुझ्या बॅक साईडला मला एक सीन दिसतोय छानपैकी. हे बघा, जो आपण मगाशीच बघितला शेकाडी बीच आणि आरावी बीच. बघा झूम करून दाखवतो अजून. नमस्कार मंडळी, कशा सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज पंधरा जून, आज महाराष्ट्रामध्ये सर्व शाळांमध्ये घंटा वाजणार आहे आणि शाळा भरणार आहेत आज सर्वांच्या. तशाच आमच्या जान्हवी भार्गवीच्या सुद्धा शाळा चालू झालेल्या आहेत. जान्हवी सकाळीच शाळेमध्ये गेलेली आहे. सकाळी सात वाजता तिची शाळा असते आणि दुपारी पावणे बारा वाजता सुटते. त्यानंतर भार्गवीची शाळा असते, बारा वाजून दहा मिनिटांनी तिची शाळा असते आणि ती सुटते साडेपाचला. आणि दोघीही एकाच शाळेमध्ये शिकतात, रवींद्र नारायण राऊत या माध्यमिक विद्यालयात. आणि तिथे कनिष्ठ महाविद्यालयसुद्धा आहे, म्हणजे बारावीपर्यंतसुद्धा आहे. आणि त्याच शाळेमध्ये आम्ही सुद्धा शिकलेलो आहोत. भार्गवी आता थोड्या वेळाने जाणार आहे. पाऊस थोडा वेळ थांबलेला आहे, रात्रभर पाऊस चालू होता. आणि आई बघा या ठिकाणी बसलेली आहे बघा. आईसुद्धा आईला सुद्धा बरं वाटतंय आता, कारण आईचं सुद्धा आता चेकअप करून आणलेलं आहे डोंबिवलीतनं, एम्स हॉस्पिटलमधनं. आणि तिची मुवमेंट व्हावी त्यासाठी एक्झरसाईज तर ती करतेच आणि चालते वगैरे आणि ओळखते सुद्धा सर्वांना. आणि ही बघा गवार साफ करते, गवार आईला साफ करायला दिलेला आहे निकिताने. आणि चला आता भार्गवी सुद्धा शाळेत जाणार आहे. मला जायचं आहे दिघी रोडला, मी आरावी शेकाडी मार्गे जाणार आहे आणि ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. चला निकिता काय करते बघूया. आणि भार्गवीला घेऊन शाळेमध्ये ड्रॉप करणार आहे आणि तिथूनच मी आपल्या आरावी शेकाडी मार्गे दिघी रोडला जाणार आहे. आईने एवढी गवार साफ केलेली आहे बघा. आई तुला कसं वाटतंय आता?
मला आता बरं वाटते.
तुला बरं वाटतंय? आई प्रत्येक वेळी आपल्याला सांगत असते मला बरं वाटतंय, पण आईला वेळोवेळी चेकअप करायला न्यावं लागतं डोंबिवलीला. भार्गवी इथे बसलेली आहे. भार्गवी नाश्ता करते कारण तिलाही शाळेत जायचं आहे. फणस फोडते बघा निकिता. हे बघा गरे. गरा कसा आहे?
मस्त एकदम कापा.
कापा आहे ना?
हा, कापा फणस आहे आणि सुका सुका एकदम, चीक पण हाताला लागत नाही.
चीक पण लागत नाही ना? हे बघा गरा बघा, गरा बघा कसा आहे, छान आहे ना?
हम्म.
फणस फोडण्यात आणि मच्छी साफ करण्यात पण आमची निकिता माहीर आहे.
चला आता थोड्या वेळाने आपण निघणार आहोत शाळेमध्ये भार्गवीला घेऊन. बाहेरचं वातावरण दाखवतो. थोडंसं ऊन पडलंय, कोंदट वातावरण आहे, पाऊस पडून गेला आत्ताच. छान असं हे वातावरण आपल्याला आज सकाळीच पाहायला मिळतंय बघा. वरच्या साईडला जातोय मी, काही झाडे या साईडला लावलेली आहेत, ही बघा इकडे लावलेली आहेत, अजून लावायची आहेत. आणि आपली समोरची खाडीसुद्धा दिसते बघा, इथून खाडी आहे. चला आता भार्गवीच्या आणि जान्हवीच्या शाळेमध्ये आता भेटू आपण. चला भार्गवीला पण आणलेली आहे आपण आणि सकाळची शिफ्ट सुटलेली आहे. आरोही पण दिसते बघा. आपलं हे श्री कालभैरवनाथ मंदिर आपल्या शाळेच्या बाजूलाच आहे. सकाळची शिफ्ट आता सुटलेली आहे. जान्हवीसुद्धा आता आपल्याला दिसेल. भार्गवीला शाळेत सोडायचं आहे मला. आणि आमची रवींद्र नारायण राऊत माध्यमिक विद्यालय जो आपल्याला पाहायला मिळतोय. कोणी श्रीवर्धनचा असेल आणि या शाळेमध्ये शिकला असेल तर जरूर कमेंट्स करा. आपली शाळा, या शाळेतच मी पण शिकलेलो आहे. भार्गवीचा आज पहिला दिवस आहे शाळेचा, जान्हवीचा पण पहिला दिवस आहे शाळेचा. जान्हवी आता सुटलेली आहे, सकाळची शिफ्ट होती जान्हवीची. भार्गवीचा हा आठवीचा वर्ग, पाचवी अ आणि आठवी. बघूया नवीन विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आपल्याला दिसतील. सर्वजण जुनेच आहेत, म्हणजे पाचवीपासून हे एकाच वर्गात आहेत ना सगळेजण सोबत तुम्ही. हे बघा. आणि भार्गवी कुठे बसली बघा, ही बघा. अरे लावण्या सगळ्यात जुने आहेत. आणि नवीन कोण आहे वर्गामध्ये? आठवीला नवीन कोण आहे? आमचा पवार आहे. हां, तू कोणत्या शाळेत होतास याच्या आधी?
कोकण.
कोकण उन्नतीला आहे. आणि तुझं नाव सांग पूर्ण.
रू पवार, रू अतुल पवार.
ध्रुव अतुल पवार. चला, यांची आता शाळा सुरुवात झालेली आहे आणि आता वर्गसुद्धा भरेल. तर आपण निघूया. Okay, bye bye, best of luck सगळ्यांना. चला, यांची आठवी आजपासून चालू होते, आठवीचा वर्ग. आणि आपली शाळा, कुणाला आपली शाळा आठवत असेल तर जरूर कमेंट्स करा आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये की ही सुद्धा तुमची शाळा होती ती, आणि या शाळेतच आपण शिकलेलो आहोत.
पुणेर गावातून थेट आपण आरावी बीचला आलेलो आहोत. अगदी शांतता पसरलेला हा आरावी बीच जो आपण पाहतोय. पावसाळ्यात या ठिकाणच्या या वॉटर स्पोर्ट्ससुद्धा बंद आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण पाहिलेले आहेत. पण आरावी बीच हा व्हाईट सँडसाठी प्रसिद्ध आहे. आरावी आणि शेकाडी बीच. या ठिकाणी काही तुरळक पर्यटकसुद्धा आपल्याला दिसत आहेत. पावसाळ्यातसुद्धा श्रीवर्धनचा हा निसर्ग न्याहाळण्यासाठी भरपूर पर्यटक येतात. अगदी रोडला लागून असलेला हा आरावी कोंडिवली बीच जो आपण पाहतोय. आरावीला आलात की तुम्हाला इथे काही होमस्टेसुद्धा पाहायला मिळतील. जसं व्हाईट सँड बीच रिसॉर्ट तुम्ही पाहिलं आरावीमधलं, आणि हे कोंडिवली गाव आणि कोंडिवली गावातली ही वस्ती आणि इथे होमस्टे आणि घरगुती खानावळी आहेत. इथे सुद्धा तुम्ही राहू शकता आणि समोरच असलेला आपला अरबी समुद्र तुम्ही निहाळू शकता. तुम्ही एस टीने आलात तर आपल्या सिक्स सीटर, या ज्या सिक्स सीटर आपल्याला दिसतात या सिक्स सीटरसुद्धा आपल्याला सेवा देतात. आपण या रोडला मुद्दामूनच थांबलेलो आहोत, कारण का एक साईडला डोंगर आणि हा जो रोड आहे आणि या साईडला अथांग पसरलेला आपला अरबी समुद्र जो पावसाळ्यात कसा दिसतोय तो पाहण्यासाठीच आणि तुम्हाला सर्वांना दाखवण्यासाठी आपण थांबलेलो आहोत. आपण आरावी बीचपासून आलेलो आहोत. समोरच श्रीवर्धनचा डोंगर दिसत असेल बघा. या बीचपासून आपण समोर असलेलं हे शेकाडी या ठिकाणी आलेलो आहोत. शेकाडीला कोणी आला असेल तर जरूर कमेंट्स करा. समोर डोंगर दिसतोय आणि हे मोठमोठाले दगड दिसतील बघा. हे दगड जेव्हा खाली येतात तेव्हा ॲक्सिडेंट होत नाही. आपल्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे, कारण खाली घळकरीण मातेचं मंदिर आहे. कोणी व्हिडिओ आपला बघितला नसेल तर मी या व्हिडिओमध्ये लिंक देणार आहे. आणि खाली तुम्हाला एक जेटी दिसेल बघा, छोटी छोटी तुटक तुटक जेटी आहे, दगड आहेत बांधलेले, बांधकाम दिसत असेल. इंग्रजांच्या काळापासून ही जेटी होती, इथे पूर्वी वाहतूक व्हायची. आणि समोर असलेलं आपलं शेकाडी आणि या ठिकाणी एक बेट आहे बघा, दगडाचं बेट आहे. तुम्ही आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा या ठिकाणी आला असाल तर, कारण भरपूर Tourist या ठिकाणी थांबतात आणि फोटोग्राफी करत असतात. चला आपण निघालोय आता पुढे.
आपण एका साईटवर पोचलेलो आहोत. श्रीवेगा ही साईट चालू आहे, Recidential project चालू आहे. परांजपेंचा आहे हा प्रोजेक्ट संपूर्ण. आणि समोर आपल्याला अरबी समुद्र, अथांग पसरलेला अरबी समुद्र दिसतोय बघा. या ठिकाणी हे टोटली एन ए प्रोजेक्ट आहे, Recidential project आहे हा. आणि येथे प्लॉटिंग केलेली आहे, ती प्लॉटिंगसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. पण या ठिकाणी जे काम चालू आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. बंगल्यांचे कन्स्ट्रक्शन चालू आहेत बघा. या ठिकाणी हा रोडची आखणी केलेली आहे असं वाटतंय. जे सी बी बघा इथे सुद्धा आहे. समोर जो समुद्र दिसतोय, या बंगल्यांमधून जो समुद्र दिसणार आहे, छान हा व्ह्यू आहे. या ठिकाणी एक बंगला तयार झालेला दिसतोय आपल्याला. जांबे दगड बघा, जांबा दगड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. या प्रोजेक्टचं नाव आहे श्री वेगा आणि समोर समुद्र आहे. टोटली हा प्रोजेक्ट जो चालू आहे तो समुद्र व्ह्यू कुणाला पाहिजे असेल तर हा या ठिकाणी वेगवेगळे प्लॉट्स असतील. चला मी तुम्हाला हा बंगला दाखवतो जो काम चालू आहे तो. या ठिकाणी आपल्याला काही कामगार्स वगैरे दिसत आहेत. इथे आपल्याला अनिरुद्ध दिसत आहेत बघा.
नमस्कार.
अनिरुद्ध, तू सेल्स सांभाळतोस ना इथे?
हो, मी
आणि केतन सुद्धा आहेत. केतन, तू सुद्धा सेल्स सांभाळतोस?
Sales legal.
Sales बघा, सेल्स आणि लिगली कामं केतन करतो. हा श्रीवेगा प्रोजेक्ट बरेच दिवसापासून आम्ही बघतोय, श्रीवेगाचा ॲड चालू आहे आणि आज मला टोटली प्लॉट्स बघायचे होते. माझे काही क्लायंट्स आहेत, कस्टमर्स जे विचारत आहेत श्रीवेगाबद्दल. हा टोटली जांबा दगडमध्ये बांधताय का?
हो, आपला जो स्ट्रक्चर आहे तो पूर्ण आर सी सी स्ट्रक्चर आहे आणि आपण बांधकाम पूर्ण इथे जो लोकली मिळतो जांबा, आपण त्याला लोकल भाषेत चिरा म्हणतो, त्याच्यामध्ये आपण बांधकाम करतो. हे कसं का क्लायमेट रिस्पॉन्सिबल असल्या कारणाने थंडीमध्ये थोडी ऊब जाणवते आणि उन्हाळ्यामध्ये थंडावा असतो, त्यामुळे आपण हा जांबा दगड वापरतो.
आणि हे जे कन्स्ट्रक्शन आता मी मागच्या साईडला पण चालू आहे, हे टोटली एकच कन्स्ट्रक्शन चालू आहे का वेगवेगळे प्लॉट्स आहेत इथे?
नाही, हे पूर्ण तुम्ही तिकडनं सुरुवातीपासून बघत आला असाल ते प्लॉट्स आहेत. आता आपण उदाहरणार्थ
इथे किती गुंठ्यापासून प्लॉट्स आपल्याला मिळतात?
आता आपल्या इथे मिनिमम तीन तीन गुंठ्यापासून प्लॉट चालू होतात. तीन गुंठ्यामध्ये पाचशे तीस स्क्वेअर फीट कार्पेट एरियावाला बंगलो मिळतो तुम्हाला आणि मॅक्झिमम तुम्हाला सहा हजार ते बारा हजार स्क्वेअर फीटपर्यंत, म्हणजेच बारा गुंठ्यापर्यंत प्लॉट मिळेल तुम्हाला, कमीत कमी बारा गुंठेपर्यंत.
म्हणजे कमीत कमी तीन गुंठ्याचा आणि जास्तीत जास्त बारा गुंठ्याचा. आणि समोर तुझ्या बॅक साईडला मला एक सीन दिसतोय छानपैकी, हे बघा, जो आपण मगाशीच बघितला शेखाडी बीच आणि आरावी बीच, बघा झूम करून दाखवतो अजून. टोटली व्ह्यू आहे या बंगल्याला. आणि इथे मी ऐकलं की सगळ्या बंगल्यांना व्ह्यूज मिळणार आहे हा समुद्राचा.
हो, तुम्ही जसजसे वर जाल, म्हणजे वरच्या बाजूला जाल, तस तसं तुमचं व्ह्यू वाढत जातो.
हो,
आता जसं तुम्हाला दिसतोय, पण इकडून तुम्हाला दिवेआगरचा बीच नसेल दिसत. अजून वरती गेला तर दिवेआगरचा बीच पण दिसतो, समोर शेकाडीचा समुद्र दिसतो, लेफ्ट साईडला आरावीचा समुद्र दिसतो तुम्हाला.
म्हणजे कोणत्याही अँगलनी बघितलं तर बीच.
कुठल्याही बंगल्यामध्ये.
मला जरा हा बंगला दाखवतो का?
हा, इकडनं तुमचं एंट्री होते ह्या बाजूने.
हा, ही एंट्री आहे,
ह्या हा ह्या बाजूला फुल फ्लेज किचन मिळेल तुम्हाला.
हे किचन आहे,
हा, इकडे आलात तुम्ही तर बेडरूम असेल तुमचं. बेडरूम, हा ही बेडरूम आहे आणि बेडरूमला पण फुल फ्लेज.
ही बेडरूम आहे. आणि बघा बेडरूमला पण व्ह्यू आहे, Sea व्ह्यू आहे.
हा,
म्हणजे कुठल्याही या रूममध्ये राहिलात तर व्ह्यू आहे. म्हणजे तुम्ही लिव्हिंग रूममध्ये राहा, बेडरूममध्ये राहा.
तरी तुम्हाला व्ह्यू मिळेल.
आणि इकडे काय
हे अटॅच टॉयलेट बाथरूम आहे आणि open shower area.
Toilet bathroom, हे बघा हे मोठं आहे ना, आणि ओपन शॉवर आहे का?
हा, हे ओपन शॉवर.
हे बघा ओपन शॉवर दिलेला आहे. आणि इथून सुद्धा तुम्हाला अँगलनी बघायचं असेल तर व्ह्यू दिसते बघा, समुद्र इथून सुद्धा दिसते आपल्याला. हा किती स्क्वेअर फुटाचा चालू आहे बंगला?
हा आठशे तीस स्क्वेअर फीट कार्पेट एरिया आहे.
आठशे तीसचा आहे.
हा, इन्क्लुडिंग बाल्कनी.
ही बाल्कनी आहे.
हा,
आणि हे अटॅच काय आहे इथे?
कसं आहे, ए टाईप आणि बी टाईप असे दोन्ही बंगले कोण घेतो त्यांना आपण कनेक्टिंग पॅसेज करून देतो. ते हा तेच
असं आहे का? म्हणजे हे एकाच मालकाने घेतलेलं आहे का?
हे एकाच मालकाने घेतलंय, त्यामुळे हे कनेक्टिंग पॅसेज आहे, त्यामुळे हे टू बी एच के होऊन जातं. तुम्ही सेपरेट सेपरेट सुद्धा घेऊ शकता.
असं आहे, म्हणजे हा सेपरेट आपण घेऊ शकतो.
हा हा
मग तो सेपरेट घ्यायचा असेल तर आपल्याला मिनिमम किती घ्यावा लागेल?
मिनिमम तुम्हाला तीन गुंठ्यामध्ये प्लॉट आणि पाचशे तीस स्क्वेअर फीटचं कार्पेट, ते तुम्हाला हे स्टुडिओ टाईप मिळतं, One R K type.
कार्पेट one R K type.
त्यामध्ये तुम्हाला एंट्री.
ही एंट्री आपल्याला दिसते. आणि हे किचन आहे का?
हा, हे किचन आहे,
आणि या साईडला टॉयलेट बाथरूम आहे, छान मोठं आहे,
टॉयलेट बाथरूम, हे चलो ठीक आहे, ही लिव्हिंग रूम
लिव्हिंग रूम आहे.
आणि ही पुन्हा आयडियल असलेली बाल्कनी
आणि ही बाल्कनी बघा, आणि बाल्कनीतून तुम्ही उभे राहिलात तर खरंच हा व्ह्यू म्हणजे निसर्गात पावसाळ्यात सुद्धा आलात तुम्ही या सीझनला तर खरंच मिस करू नका हा व्ह्यू बघण्यासाठी. या बाल्कनीतून सुद्धा दिसतंय श्री वेगा, जो मला सुद्धा बघायचा होता हा प्रोजेक्ट, जो छान असा हा प्रोजेक्ट Seaview Project आहे हा. आणि याचे मालक परांजपे आहेत ना?
आहे. ह्याचे मालक परांजपे आहेत. आणि हा प्लॉट जो आहे तो मॅक्झिमम आपण बाहेर मागच्या साईडला ठेवलेला आहे, त्यामुळे तुम्ही गार्डन सुद्धा इथे करू शकता.
हां,
तिथून सुद्धा तुम्हाला Sea व्ह्यू मिळेल, तिथून सुद्धा तुम्हाला सनसेट एन्जॉय करताना येईल.
बघा अनिरुद्धने आपल्याला सांगितलंय की हा कमीत कमी तीन गुंठ्याचा घेतल्यानंतर तुम्हाला स्टुडिओ टाईपमध्ये मिळतो आणि पाठीमागे तुम्ही गार्डन बनवू शकता आणि गार्डनमधनं पण हा व्ह्यू घेऊ शकता तुम्ही.
छान असा प्रोजेक्ट आहे आणि इथे बुकिंग आता चालू आहे का?
हो, बुकिंग आपली बत्तीस बुकिंग झालेली आहे.
बुकिंग झालेली आहे
एकशे सहासष्ट टोटल प्लॉट आहे.
एकशे सहासष्ट आणि त्याच्यामध्ये लगेच बत्तीस पण झालेले आहेत बुकिंग.
हा हा बुकिंगसाठी आपलं खूप चांगलं आहे, म्हणजे आल्यावर लोकांना आवडतंच.
खरंच आवडणारच आणि मला इतकं छान वाटतंय. बाहेरचे जे पर्यटक येतील ते इथून हलणारच नाही. बघा या साईडनी पण मी दाखवतो तुम्हाला. खरंच वरच्या साईडला पण आहेत ना प्लॉट्स, वरून सुद्धा व्ह्यू चांगला दिसेल ना अनिरुद्ध?
हो, वरच्या बाजूला सुद्धा आहे. व- वरती जसं जसं जाईल तसं व्ह्यू वाढत जातो, अजून छान दिसतं.
दिव्यागरचा समुद्र पण दिसेल.
दिव्यागरचं पण बीच दिसतं तुम्हाला, नानवेलचा डोंगर दिसतो, म्हणजे व्हॅली आणि समुद्राचं कॉम्बिनेशन तुम्हाला तो पाहायला मिळेल.
अनिरुद्ध, छान अशी माहिती दिलीस आणि मलाही जाणून घ्यायचं होतं. माझे काही क्लायंट्स विचारतायत की श्रीवेगा प्रोजेक्टमध्ये जा आणि तिथे कोणत्या प्रकारचे प्लॉट्स आहेत अवेलेबल वगैरे ते बघ. छान वाटलं आणि खरंच या ठिकाणी बुकिंग करण्यासाठी आम्ही जरूर येऊ आणि बुकिंगसुद्धा देऊ तुम्हाला. आपल्यालासुद्धा या ठिकाणी यायचं असेल तर शेकाडीच्या बाजूलाच म्हणजे शेकाडी गावाला लागूनच असलेलं हे श्री वेगा जे प्रोजेक्ट आहे बघा, या ठिकाणी कन्स्ट्रक्शन तर चालू आहे संपूर्ण जांभा दगडमध्ये. अगदी थंड वाटतं आपल्याला, घरामध्ये राहिलं जांभा दगडाच्या तर थंड वाटतं. कोकणामध्ये तुम्ही केव्हाही आलात तर जांभा दगडाचे ही घरं पाहायला मिळतील आपल्याला. छान असा हा प्रोजेक्ट आपल्याला पाहायला मिळतोय आणि संपूर्ण डेव्हलप झाल्यानंतर आपल्याला अजून छान वाटेल. बाहेरून या बंगल्याचं लूक बघा किती छान वाटते आपल्याला. छान असं रूफ सुद्धा दिलेलं आहे आणि कौलारू आहे सगळं. आणि समोर या घरातून कुठल्याही अँगलनी तुम्ही उभे राहाल तर अरबी समुद्राचा व्ह्यू दिसतो आपल्याला. चला मी अजून सुद्धा माहिती जाणून घेतोय, कारण का माझे क्लायंट्स उद्या परवा येणार आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी प्लॉट्स घ्यायचा आहे. आपल्याला सुद्धा घ्यायचा असेल तर या आपल्या स्क्रीनवर नंबर्स असेल त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपली बुकिंगसुद्धा या ठिकाणी करा. अनिरुद्ध आणि केतनकडनं आपण छान अशी माहिती मिळवली अजूनसुद्धा या प्लॉटबद्दल. आणि एका साईडला त्याने आणलं आहे की जिथून दिव्यागरचा व्ह्यू दिसतो, मी दाखवतो आपल्याला. या प्लॉटवर आणलेला आहे बघा, इथे सुद्धा कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि समोर तुम्हाला दिव्यागरचा समुद्र दिसतोय बघा, दिवेआगर डोंगर आणि अथांग पसरलेला दिव्यागरचा समुद्र दिसतोय बघा. हे सुद्धा प्लॉट गेलेत का? हा अनिरुद्ध, हे सुद्धा प्लॉट गेले.
हो, हे सुद्धा प्लॉट गेले, हे सुद्धा प्लॉट गेलेत. इकडनं तुम्हाला मिक्स व्ह्यू दिसेल, म्हणजे दिव्यागरचा बीच दिसतो, मागे तुम्हाला नानवेलचा डोंगर दिसतो पूर्ण पसरलेला.
हा तो डोंगर जो आहे तो नानवलीचा आहे ना तिकडे?
हा, नानवेलचं बत्ती वगैरे म्हणतात.
हा, म्हणजे जिथून आपण दिघीला जातो, दिघी पोर्टला वगैरे. बघा छान असा हा व्ह्यू आहे. अनिरुद्धने छान अशी माहिती दिली, केतनने सुद्धा आपल्याला. आणि छान इथे सुद्धा कन्स्ट्रक्शन चालू आहे, फार मोठं कन्स्ट्रक्शन या ठिकाणी चालू आहे बघा.
तीन गुंठ्यापासून येथे चालू आहेत आणि बारा गुंठ्यापर्यंत आहेत. पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की कुणाला या ठिकाणी बुकिंग करायचं असेल तर आपल्या स्क्रीनवर नंबर दिसतोय बघा, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. अनिरुद्ध चल येतो, thanks.
Okay, thank you.
Ketan तुलासुद्धा thanks, छान अशी माहिती दिलात तुम्ही.
Thank you.
आणि माझे क्लायंट्स उद्या किंवा परवा येत आहेत, हां व्हिजिटला येत आहेत, त्यांनासुद्धा आपण या ठिकाणी देऊया.
चालेल चालेल, नक्की नक्की.
Okay bye. चला, प्रोजेक्टची छान माहिती मिळवून आपण आता घरी आलेलो आहोत आणि छान अशी माहिती अनिरुद्धनी पण आपल्याला दिलेली आहे. श्रीवेगा प्रोजेक्ट हा श्रीवर्धन दिवेआगर रोडला जो होतोय शेकाडीमध्ये, आणि आपण पाहिलं की प्रत्येक बंगल्याला व्ह्यू आहे, म्हणजे कुठेही तुम्ही बंगला म्हणजे प्लॉट घेतलात तर त्या प्लॉटला तो व्ह्यू आहे, समुद्राचा व्ह्यू आहे. छान असा दिवेआगरचा समुद्र, शेकाडी आणि श्रीवर्धन साईडचा समुद्र दिसतोय आपल्याला. छान असा हा एणे Recidential project आहे आणि माझ्या क्लायंट्सना उद्या प्लॉट घ्यायचा आहे तिथे, त्यासाठीच त्यांनी सांगितलं होतं की आधी जाऊन तिथे भेट, कुणाला भेटायचं आहे ते. तर मी तिथे आता गेलेलो होतो. आपण सुद्धा पाहिलं की छान असा हा प्रोजेक्ट जो आपल्याला पाहायला मिळाला. आपल्याला सुद्धा कसा वाटला तो कमेंट्स करून जरूर पाठवा, कारण का पावसाळ्यात भरपूर Tourist पर्यटक आपल्या या श्रीवर्धन शहराला, आजूबाजूच्या गावांना भेट द्यायला येत असतात. तुम्ही सुद्धा जरूर एकदा श्रीवर्धनला या आणि कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा की आपल्याला कसं वाटलं ते. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद. आणि
ही बेडरूम आहे आणि बेडरूमला पण फुल फ्लेज.
बघा बेडरूमला पण व्ह्यू आहे, Sea व्ह्यू आहे.
हा.